कामं काय करावं, कारण की एकतर ते दुकान देऊन टाकलंय कपड्याचं, आता काहीतरी करावंच लागेल ना उदारनिर्वाहासाठी.
तर आम्ही बिझनेस चालू करणार आहे असं परीचे पप्पा मी तुम्हाला सांगितलंच आहे तसं, पण कोणता बिझनेस करायचा आपण आईला विचारा.
काहीतरी करू, काम पाहिजे ना आपल्याला. तर पुण्याहून इथं आल्या म्हणल्यावर काहीतरी काम करावं लागेल ना. काहीतरी बिझनेस चालू करू आपण घरच्या घरी.
काम तर करावंच लागेल, पण घरच्या घरी
बाहेर जात जाऊ.
हे दोन पुरीच आपल्या
गुड गर्ल.
पप्पा फोटो काढते.
फोटो काढू तुझा एक? Good girl.
काढला.
काढला. जाय ना आईला बाय करू. काय पहिला दिवस आहे का शाळेचा अर्ध वर्ष संपल्यावर? आ झाल्या का झोपा झाल्या का
झालं.
परी? काय काय घेतलं बॅगीत?
काय नाही डबा
डबा घेतला, अजून पेन्सिल घेतली, पेन्सिल घेतली, अजून हे घेतलं रंग करायचं.
बर, मग आज पहिला दिवस आहे, नवीन मैत्रीण भेटते ना तुला, नवीन नवीन. चला उठा, घाला बॅग,
चल
बॅग घाला, चला.
मी येऊ का?
कशाला?
इथं तरी
हा
पप्पा हे लटकायचं याच्यात
चल लवकर घाल लवकर बॅग.
बॉटल बॉटल टाक मम्मी, थोडंसं
बॉटल हातात घेऊन जा, नाही तर
मम्मी गळ्या
गळ्यात टाकती.
माझ्या बॅग घेऊन जाईल.
बस तर.
झालं बाबा, परत टेन्शन चालू पतीचं.
ओके.
चल
मी शाळेतून आली तर मला नवीन घेऊन देशील ना?
काय हो
बॅग घाल ना, बॅग कोण घाली? हा
चल.
दोन्ही घेऊ का हात?
वाटत
गुड गर्ल.
पप्पा फोटो काढते.
फोटो काढू तुझा एक? Good girl.
काढला.
काढला. जाय ना आईला बाय करून ये, आजीला बाय करून जाय, काकूला बाय करून ये. पळ लवकर. चला म्हणा शाळेत चालले म्हणा मी, पहिला दिवस आहे म्हणा शाळेचा.
पहिला दिवस माझ्या.
मम्मी.
काय
काय देऊ?
तुला जायचं बेटा शाळेत? तुला शाळेत जाणं आहे का? शाळेत जायचं का तुला? अ बच्चू, अ बच्चू, अ बच्चू, अ बच्चू, शाळेत जायचं? शाळेत जायचं का तुला? चला दे गाडी चावी.
नाही म्हणते.
बस काय एवढं जवळ जायचं शाळेमध्ये? चल ग बाई. हो खाली चप्पल घालून, चप्पल घालून
बाय. चप्पल आण ना कपाटात, चांगली चप्पल आहे ना.
जा, चप्पल आणा पळा.
बाय पिलू.
Bye Ritu, bye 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 कला. <laughs> एवढं लागते. बाय कला, बाय कला, बाय तुम्ही.
बा.
मम्मी, पुण्याचं साखर नाही करेन मी असं.
पुण्यासारखं नाही करशील ना?
चल चल, चप्पल घाल लवकर, चल.
जेवण करशील ना तिथं?
मग तिकडून जाते.
Bye Ritu, Ritu bye bye bye.
Mummy, तुला कुत्रा पाहिलं.
चलो खाली चल चल, 9:30 झाली, चल लवकर खाली ये, मी गाडी काढतो.
जा.
9:30 झाले हो.
पद ना बाळा म्हणा.
चलो बाई. नमस्कार नमस्कार करा, नमस्कार करा. घ्या हात समोर, हात समोर घ्या. हा तर ते परीला शाळेत सोडून आलो बाबा. ही पोरगी सर सकाळपासून रडायला लागली. 5-5 मिनिटं झोपती आणि रडती, 5-5 मिनिटं झोपती आणि रडती. आणि आमची लाईट पण गेलेली केव्हाची, काय सांगू तुम्हाला, लय प्रॉब्लेम चालू आहे आमच्या शंकरनगरमध्ये. हां झालं का बेटा? ही पोरी कधी कधी माझ्या अंगावर एवढी राहते ना, मला कधी कधी लय नवल वाटतं या पोरीचं.
तिला घेऊन जा गाडीला.
आणि कधी कधी एवढी आगाऊ करती की विचारूच नका. तर त्या कोमलला जायचं शाळेमध्ये का?
नको म्हणले मॅडम, ते बंद आहे म्हणून.
नाही, आज उघडा ना म्हणे ती वेबसाईट मॅडम
उद्या ये, उद्या ये. ते
तर ह्या पोरीचं नाव जे आहे ना, ह्या पोरीचं आणि त्या छोट्या पोरीचं, कोणत्या रितूचं आणि पिऊचं, ह्या दोघींचं नाव शाळेतून काढून टाकलंय.
आल त्यांचं.
तर ते परत ॲड करायचं आहे, कारण की आम्ही पुण्याला गेलो होतो तर आमचा तो एक प्रॉब्लेम झाला आहे. या पोरींना अंगणवाडीचं काहीच येत नाही. आता या पोरी जाऊन बसत्या ना अंगणवाडीत.
खाऊ येतो 3
घे घे.
त्याचं धान्य चालू होईल ना आता.
वर्षापर्यंत, मग 3 वर्षाच्या नंतर मग अंगणवाडी.
खाऊ चालू होईल ना त्याचा.
खाऊ कोण खातं त्यांचं खाऊ?
नाही का?
आपण.
आपणच खायचं खाऊ.
हा, त्याचं बंद झालं ना.
काय ग पिवडे, तो खाऊ कोण खात?
आम्ही खात.
डायरेक्ट लगे त्याने नावच काढून टाकलं.
कधी कधी हा कर.
आता तीन फोन वापरतो काय?
जायचं म्हणलं की डायरेक्ट नाव.
अरे हो, तीन फोन, मग तीन तीन खिशात कसे ठेवा?
कामासाठी करावंच लागेल नाही. बघतो आता, करतो काहीतरी ऍडजस्ट. त्याचा एक पर्सच वापरतो, कमराला पर्स वापरतो नाही, ठेवतो तीन तीन मोबाईल.
परीची वापर.
काय सांगा मित्रांनो, लय परेशानी चालू आहे बाबा. परेशानी याची चालू आहे की कामं काय करावं, कारण एकतर ते दुकान देऊन टाकलंय कपड्याचं, आता काहीतरी करावंच लागेल ना उदरनिर्वाहासाठी.
एकच पाहिजे. शहर आहे
पुण्याला काय करत होते?
यूट्यूबच्या भरशावर एवढं काम थोडी चालणार आहे.
उद्या काय वाढ
पुण्याला काय करत होते?
पुण्याला काम चालू होतं ना, पॉडकास्ट गिडकास्ट जरा, पेड
इकडून दे.
मग पॉडकास्टचे पैसे येत होते.
पॉडकास्ट चालू होते जरा. मग
करणार नाही बरं.
येऊ नको रे.
कसं करावं तुम्ही सांगा. उदरनिर्वाहाचं साधन माझ्याकडे काहीच उरलेलं नाही याचे. तुम्ही म्हणाल यूट्यूब तर यूट्यूबचा काय भरोसा, ते गोळ्या खाईन ती. आज है तो कल नहीं है, कल है तो परसों नहीं है, परसों है तो आज नहीं है, ऐसा सब चलते रहता है. इकडे चल माझ्याकडे, चल माझ्याकडे, उभं राह, उभं राह, चल. नाही कमी या पोरींच्या लग्नासाठी तरी पैसे जमा करावं लागेल ना, नाही का? थोडेफार थोडेफार काही.
तो बंद हुंडा बंद होते भैया.
अगं हुंडा बंद होते, पण काही ना काही तर करावं लागेल. शिक्षणासाठी तर करावं लागेल,
रामासाठी 50,000.
शिक्षणासाठी तर करावं लागेल ना. तर मला कधी कधी खूप टेन्शन येतं. मला दोन मुली आहेत तर, पण कधी कधी
काही नको, आम्हाला दोन मुली होते, दोन मुलं होते, आम्ही तुमचं
का राहिले?
तुमचा काळ वेगळा होता आई.
नाही, मग आता बी वेगळं आहे भैया.
नाही ना,
हिंमत हारली नाही पाहिजे.
मग
मुलगाच आहे का आजी आता?
मग हा.
मुलगाच आहे का?
मुलाला जास्त खर्च आहे पोरीपेक्षा.
भैया, पोरीला काही काही
मग
वहिनीला सांगा, वहिनीला.
सुवाट आहे.
वरती ना अग, वरती आहे ना, वरती.
वहिनीला सांगा.
हा, हे आपले पोरच आहे.
वहिनीला सांगा.
अ बच्चू,
आहे ना बा? नाही नाही नाही, त्याला नाही त्याला.
ना ना, तुला नाही, तुला नाही, तुला नाही, तुला नाही, तुला नाही ग.
दोघा भात एक पाहिजे.
हे आजीचं चालू झालं डबल. काय करावं आजीला, कुठेतरी घेऊन जा बाबा कोणतरी. 8-10 दिवसातरी तुमच्या घरी घेऊन जा मित्रांनो, आणि तुम्ही समजून सांगा आजीला की असं नसतं बाबा आजी,
कुठं धाका
असतं.
काही नसतं.
तेव्हा ते तुम्हाला रागवायले हो.
हो.
काय करायचं म्हणा, बरी आहे ना म्हणा, मी कमी पूर्ण करतील म्हणा यांची, थांबा ना.
आओ हा, मग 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 माझा लाड कमी होईल ना मग.
हा
सोडून मी भागवायचं घर सोडे.
ही पोरगी एवढी आगा झाली ना, पिऊ दादा आहे माहिती का, घरातला दादा आहे ह्यो.
मग थोडं बी बोललं तर रडते बाई. एक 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 तास रडती.
रडत म्हणजे तीच सगळ्यांना मारती आणि स्वतःच रडती, म्हणजे दाखवते की मी किती सोजवळ आहे बाबा, मला किती त्रास होतो.
स्वतःच रडती. हा, मी किती शांत आहे.
हा, मला किती त्रास होतो, म्हणजे मीच मारल्याचा मला किती त्रास होतो ही सांगते आपल्याला ती.
हेच मला त्रास देत असला.
आणि अंग टाकून देती.
हा,
रागाला का अंग टाकून देते आणि रडत बसते.
अजून तर ते काट्ट चालायचं राहिलेले, ते चालायला लागल्यावर तर मग तर पाहायचं का,
मग तर मजाच आहे.
मग ते पडा धडे होईन अजून.
मग तर केसच वाढायचं काय, पाडाधडी नाही, केसच वाढ नाही डायरेक्ट.
हा, मग तर हे लागन, आमची स्पर्धा लागन, कोण वरती जाईन पहिले.
हा नाही, ते आता काहीतरी करावं लागेल त्याचं, कारण त्या वरतीच पळत राहतात.
त्याला गेट करावंच लागणार आहे काही करा.
हा वरतीच पळत.
ये सोफा लावतो आम्ही, इकडे पळती पिवळी.
हो.
मग ते गेट लावाच लागणार आहे.
क्या आहे इधर आ चल.
कुठं होता का?
काय पाहिजे ना?
तर एकंदरीत काय माहिती आहे का, काहीतरी आता बघावं लागणार आहे कामाचं.
आपल्या इकडे पोरी झोपला नाही.
वाजू नका नाजी.
पर्याय आणून द्या रे तिकडे.
हा ना, दिला परत आणून मान्य आहे तुमचं सगळं, पण वाजू नका ना,
ते कोमल माझ्या डोळ्याला लावला होता हात डोस लावता मला
बसून
म्हणून फेकून दिला ताईनी.
कोमल.
ते फेकून दिला, फेकून दिला आता.
फुटक्याला आहे रे मग, फुटक्याला आहे.
तर काल कोजागिरी पौर्णिमा झाली, आम्ही कोणीच तुम्हाला विश केलं नाही, कारण की मला संध्याकाळी कळाले की काल कोजागिरी पौर्णिमा होती.
आज खतम झालं.
हो, तर तुम्हा सगळ्यांना कोजागिरी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. दुसऱ्या दिवशी आम्ही दूध केलं होतं काल. ते बघ उतरली खाली. हा
तुम्हाला माहित नव्हतं का पण मग?
नव्हतं माहित ना, कोणी सांगितलं बी नाही. करवा चौथ होता ना काल, माहित तुला?
हो, परवाच्या
काही काही लेडीज जे आहे ते करवा चौथ सेलिब्रेट करतात, म्हणजे आपल्या इकडे नाही करते, महाराष्ट्र सोडून बाकी राज्यामध्ये लोक करतात.
आमच्या कमी कर.
हो बोल बोल, पत्ता बोल, पत्ता बोल, किधर जाएगी तू?
हिने दिसू राहिली त्या.
दिसून राहिली.
तर एकंदरीत असा विषय झालेला आहे. आता मी काय करू, तुम्ही मला सजेस्ट करा, मला कळत नाहीये मी काय केलं पाहिजे. मला खूप त्रास होतो या गोष्टीचा.
आओ.
काहीतरी बिझनेस टाका असं देखील मला बरेचसे लोक म्हटलेले आहे, तर बिझनेसचा विचार करू शकतो मी. काय विचार करू सांगा बरं, काय टाकू? म्हणजे माझ्या डोक्यामध्ये आता कपड्याचं तर नाही आहे, मला परत कपड्याच्या त्याच्यात घुसायचं नाही आहे, कारण की बोर धंदा झालेला आहे तो.
लय बोर झाली.
काहीतरी हॉटेल गिटेल असं काहीतरी वेगळं,
हा उलटा आला.
जेवणाचं हॉटेल पण नाही, फक्त नाश्ता सेंटर असं काहीतरी टाकायचं आहे.
काहीतरी टाकायचं रे घेऊन.
नाही रे भाऊ, हॉटेल नको टाकू, जरा तेलाचा वास मस्तकात बसते, दुसरंच पाय काहीतरी.
हा, ते त्याला करते काय?
पाय बरं, लोक लावते, लोक आजी लोक लावलीत म्हणजे काम काय कामाचं हो?
लोक लावते. हो.
मी माझ्या
ते का गल्ल्यावर बसन का? एवढं मोठं दुकान आहे का त्याचं?
मग मग खरं तर तसंच करी.
काय आपलं बोलत.
आजी आपण एवढं मोठं नाही हो आजी, चार लोक हाताखाली लावायचे म्हणलं तर
लावायचं.
मग
आपल्या शून्यापासून वर यायलो ना आपण.
हो ना.
मग तेच ना, मग आपल्या स्वतःचं काम स्वतःलाच करावं लागणार आहे. काय बघा, स्वतः नाही करायचं म्हणते, चार लोक हाताखाली लावायचे आणि त्यांना पगार कुठून द्यायच्या?
स्वतः नाही करायचं भाऊ.
तुमची पेन्शन द्यायची का?
आजी आजी घेते ना पेन्शन.
आजीच्या पगारामध्ये काहीच काम होणार नाही. 1500 2000 रुपये,
ते आजी काय म्हणते माहिती का? जागा घे म्हणते भाऊ, मी तुला 1500 रुपये रोज देते. आजी वाटते ते 15,000च, 15,000च आहे.
हा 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 हा.
15,000 म्हणलं ते जागेचे पैसे होत नाही ना
आजी म्हणते लई मोठे पैसे येते मला.
बाप्पा.
खाली उतरते, उतरली उतरली ती.
काय बोला, नाही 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 नाही, मी नाही उतरत नाही.
हॉटेलला जरी टाकलं तरी स्वतः
सोडून द्या, सोडा सोडा सोडा.
स्वतःच शेतकरी तुला हॉटेल बी टाकता येतं. स्वतःच पाहिजे, सारं पुरतं बस.
वडणी नको ना वर ग, ती किनागर लावलेली पिल्या.
50 वेळा याचं काम नाही.
आणि मग कशा खाली जाते? इथं बस.
वरतून खाली उतरायचं आणि खालून डबल वरती यायचं.
आधी आधी फळाची सोय करायची आणि तिथे एक टपरी
मी नाही द्यायला घेणार आता तुला.
आजी प्लॉटसाठी आपल्याकडे पैसे नाहीयेत.
टाकायची. टपरी टाकली झाली मोठी लोक त्या याच्या दुकानावर.
आता कोणत्या टपरीवाला श्रीमंत झाले ते सांगा मला. काही बोलते बा आजी, काही कसं बोलायला लागली.
हा, लय लोक झाले नाही समोर व्यापारी ते लोक झाले.
काय करावं तुम्ही सांगा बरं.
बया नुसतं पापडी विकणार नाही, बयानं माड्या बांधल्या मोठ्या मोठ्या.
पापड विकणाऱ्या बायांनी माड्या बांधल्यात मोठ्या मोठ्या, असं आजीचं म्हणणं आहे. आता कोणते पापड विकत होते तेच मला समजत नव्हतं. काय हिरे सोन्या चांदीचे पापड विकत होते का काय माहिती.
नाही वा.
चष्मा पाय, काही काही पण बोलते आजी बाबा.
काय
दे चष्मा, पप्पा चष्मा दे चल.
रागावर रागाला.
राग कशाचा आता चष्मा काढायला येईन ती या साधी एक काय पोहोचलेली ती बाई.
अहो. हा.
आवरा ना, उठा ना.
झालं ना, जेवायचं ना तुम्हाला स्वयंपाक.
कोमल आहे का नुसतं बसलेली दिसते सगळ्यांना. आमच्या बाजूला चालू आहे बाबा बांधकाम, त्यामुळे आवाज येत असेल तुम्हाला बराचसा, पण ठीक आहे, लावून घ्या. आणि परी नाही तर आता बोर होतोय व्हिडिओमध्ये, तुम्हाला बोर होत असेल पण ठीक आहे. रितू पिऊ हे आता आहेत ना, नाही का? हा घोडाच आहे ना, हा पिंगू घोडा आहे ना, पिंगू घोडा.
जेवता का?
हो, मला जेवण करायचंय.
चला
11:30 12 वाजायला लागले, पटकन आणा आता. चला आता मी जेवण करून घेतो आणि मग तुम्हाला थोड्या वेळामध्ये परत एकदा भेटतो. हे आवाज खूप येतोय ना बाहेरचा, तो देखील येणार नाही. जा तुम्ही तिला घेऊन जा.
चल,
तर चला या सगळ्यांना जेवायसाठी, मी जेवण करतो आणि मग तुम्हाला भेटतो.
राम द्या ना तिला इथं अजून. तुम्हाला कसं भांडणार ना.
काय तिला काय?
नमस्कार. आज
नमस्कार.
करा आता.
नमस्कार.
काय झालं, आवडले का पण तुमचे?
हो.
मी आता काही कामच करत नाही, दोन सुना करून घे. मला काही आता गरजच नाही कामाची, फक्त पिल्ल्याला सांभाळायचं.
बाय बाय. दोघींना सांभाळणं खूप मोठं काम आहे आईसाठी, कारण दोघी आता कळत्या झाल्यात. इकडं रोहिणीचा साबुदाणा चाललाय, कारण आज आहे मंगळवार आणि तिने आज उपास धरले
हो, मंगळवार या हातासाठी लय त्रास होईल त्या हाताला.
तिच्या हातासाठी खास.
काय करते हाताला?
आणि तिला आवडतो लाल साबुदाणा. बघा तुम्हाला दाखवते, थांबा थांबा दाखवते तुम्हाला.
लाल तिखट कसं बी आवडतं, कसं काय दोन्ही आवडतं.
पण लाल जास्त आवडतं. दरवेळेस तिला करायला सांगितलं का ती लाल
आज नाही काय कर. अरे म्हणजे तू करूच नको बाई, राहू दे.
कारण तिला तिखट खूप आवडतं, आहे की नाही? तिखट लय आवडतं तिला.
ते आपापल्या आपलं जे जे आवडते ना, माझ्या हाताने मी माझी उसळ करते, यांच्या हातची करत नाही. खारट करतात नाही, तिखट करतात. रोहिणीला म्हणलं तुम्ही तुमच्या हाताने करा, तुम्हाला जसं आवडते तसं करा.
मग आता तिला तिखट आवडते ना तिला, म्हणून ते करत.
आपल्या हाताने कमी पडते, त्यासाठी नाही केलेलं परवडते.
हा, तुम्ही लय चाळणी करता, दादांना आवडत नाही म्हणून.
आम्हाला दोघाला आणणीच लागते, नसलं मीठ तरी भाजीत जमते आम्हाला.
कस काय जाते बरं बिना मिठाची भाजी?
आळणी लोक आहे आम्ही. हा, जास्त मीठ एक दाणा कधी जास्त झाला मला जात नाही जेवण,
मला मीठ कमी असलं का मी त्याच्यात मीठ टाकून खाते. हे मला पहिल्यापासून नाही म्हणजे.
म्हणून ते 1 किलो पुडा लागते. तुम्ही जादा खाता म्हणून.
बाप्पा
आम्हाला 2 महिने जाते आम्हाला.
बरोबर आहे आई.
मग रामाला जास्त लागते, मामा तरी घेत नाही,
हो, ते नाही घेत, हे पण नाही घेत.
रामा जास्त घेते, आजी बी घेते.
हा, मला लागतं, रोहिणीला लागतं.
मी घेत असते पण उगवली
नाही, आमच्या परीला तर आणि दिलं बिन मिठाचं दिलं तरी खाते.
मला नाही जात मिठाशिवाय. खाते ती, खाते.
वरण तर मीठ बिन मिठाचंच देते तिला मी.
बिन मिठाचं वरण ना आम्ही खातो, म्हणजे आई दादा त्यांना मीठ नसलं तरी चालतं, पण आम्हाला लागतंच. तर आम्ही बिझनेस चालू करणार आहे असं परीचे पप्पा मी तुम्हाला सांगितलंच आहे तसं, पण कोणता बिझनेस करायचा आपण आईला विचारू.
काहीतरी करू, काम पाहिजे ना आपल्याला. तर पुण्याहून इथं आल्या म्हणल्यावर काहीतरी काम करावं लागेल ना, काहीतरी बिझनेस चालू करू आपण घरच्या घरी.
काम तर करावंच लागेल, पण घरच्या घरी.
बाहेर जात जाऊ.
हे दोन पुरीच आपला बिझनेस आहे.
त्या तिघी जणी आपण चौघी जणी ना, थोडं थोडं सांभाळत जाऊ, करत जाऊ बिझनेस.
तेच मग बिझनेस करायचा म्हणणार कोणता करायचा, काय करायचा, कसं करायचा, त्याला जागा लागते, सगळं लागतं.
ते पप्पाला विचारायचं, दादाला विचारायचं, काकाला विचारायचं, आपलं काय
सगळ्यांची विचारपूस.
सगळ्याचा निर्णय घ्यायचा, मग सांगायचं व्हिडिओ मध्ये कोणतं करायचं.
बाय. आता ठरलेलं नाही, त्यांचं पण नाही ठरलेलं आहे, कारण ते पण घरी बसून बोर व्हायले. प्रत्येक माणूस होता, आपल्याला बोर वाटतं काम आवरल्यावर.
हो आपले कामात आणि लेकरात दिवस चालले जातात, माणसं काय बरं होता.
हा आणि आजी तिकडं देत आहे झोका, तो अगदी झोपलेला आहे. आणि परी आज इथं जालन्यामध्ये तिचा पहिला दिवस आहे शाळेचा. आता राहते का नाही आईला वाटतं रडते ती, पण रडली नाही ती.
गेली शाळेत काय मिळालं तर गेल्यावरच कळणार आता.
आता गेले ती म्हणली मम्मी पप्पाला घ्यायला पाठव. हे म्हणतात घ्यायला येऊ नको, जवळ शाळा आहे म्हणे.
एकटी येईन का?
एकटी नाही, मीच जातो म्हणे एकटा. त्यांना सकाळी म्हणलं पहिला दिवस आहे येऊन द्या म्हणलं. ते म्हणे कुठं लांब शाळा आहे, मी जातो एकटा. मग जा म्हणलं. आता नेता का नाही काय माहिती, अजून अर्धा तास आहे तिला शाळा सुटायला.
अर्ध्या तासात एक झोप होते ना.
हो, आता तिचे डॉक्युमेंट ते सगळे द्यायचे ना शाळेमध्ये.
केले आहे.
आहे तिचे डॉक्युमेंट आहे ना, आहे ना लागत 2-3 कागदपत्र लागते, ते झालेले आहेत आपले.
फोटो
फोटो काढावं लागतील तिचे, कारण लहानपणीचे फोटो आहे तिचे. जेव्हा आधार कार्ड काढायचं होतं आपलं तेव्हाचे फोटो ते.
तिथंच काढून दे, तिथंच काढून देतात ना मग.
तिथंच आहे ना शेजारी, मग काढू आपलं. बाई इकडं ऋतूबाई झोपलेली आहे. बाई आज तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसली नाही ती, कारण तिची आंघोळ चालली होती आणि ते झोपायची तयारी चालू होती. हो कशी घोरती, <laughs> कशी घोरती. हे बाई इकडे ये, पिऊ बाबा झोपलाय, या आत्ता झोपलाय. बरं झोपी घातलं, झोपायचं नाही म्हणती, खेळायचं म्हणती, नाही तर बाहेर जायचं म्हणती. या आजीची ड्युटी आमच्या.
हो, झोका द्यायची.
<laughs> आजीला सगळं काम सोडून त्या दोघींना धोका द्यावा लागतो, तेव्हा काम सगळे नीटनाटके होता.
हं. हो. होते. हो.
आली का लाईट? आता जेवायची तयारी चालू आहे. आमच्या तिघींचे जेवण राहिलेले आहेत अजून.
बाई, मला तुम्ही जेवायला बसल्या का?
मेथीची भाजी, मेथीची भाजी
मला तुम्ही जेवायला बसल्या का?
नाही जेवायला बसलं ते साबुदाणा होत होता ना, मग थांबलं होतं.
नाही.
मग ती एकटीच साबुदाणा खाईन का?
हां, बरोबर.
त्यासाठी बसलो होतो आम्ही.
खरं का?